हाय हॅलो नमस्कार, मी स्मिता. माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मुलांना सुट्टी असल्यामुळे आम्ही शेतामध्ये आलो आहे. शेतामध्ये आल्यामुळे आम्हाला खूपच भारी वाटतंय. दररोज शाळा असल्यामुळे आम्ही काही शेतात येत नाही, पण आज सुट्टी असल्यामुळे आम्ही शेतामध्ये आलो आहे. तर आलो तर आम्ही म्हटलं की थोडंसं गवत काढावं. थोडंसं गवत उगवलेलं होतं, ते आम्ही गवत काढतोय. आणि असं मस्त मोकळं वातावरण आहे. छोटी छोटी मका उगवलेली आहे, नंतर ती मोठी होती, आपल्या डोक्याच्या वरती जाते. जोपर्यंत मका मोठी होत नाही तोपर्यंत असं छान वाटतं. परत दाट मका होती, मोठी होती, जाता येत नाही त्याच्यामध्ये. मका छोटीच आहे तोपर्यंत आपल्याला फिरता येतं त्याच्यात. तर आम्ही गेलो, फिरलो, एकदम छान वाटलं. तर आता गवत काढतो आहे बघा, किती छान असं वातावरण आहे. खूप हवा सुटलेली आहे, पाऊस काय आलेला नाही. पाऊस नसल्यामुळे आम्ही थोडंसं शेतात गेलेलो आहे. तर कधीतरी शेतामध्ये गेले ना खूप छान वाटतं. आता घरी जायची वेळ झाली आहे. संध्याकाळचे 6:30 6:45 वाजले असतील, तरी पण अजून अंधार काय दिसत नाही. 7 वाजेपर्यंत, 7:15 वाजेपर्यंत तर उजेडच असतो. तर हे दोघंजण चालले आहेत गाडीवरती आणि मला चालत जायला खूप आवडतं, म्हणून मी आता चालत जाणार आहे. तर तुम्ही बघू शकता मुलं चाललेत लाईट लावून. विश्वराज आणि पृथ्वीराज हे दोघंजण चालले आहेत. सुट्टी असल्यामुळं खूप एन्जॉय केलं त्यांनी शेतामध्ये. तर उद्यापासून शाळा सुरू आहे, उद्यापासून शाळेला जाणार आहे. तर घरातलं आवरायचं, पुस्तकं, कपडे सगळं व्यवस्थित काढून ठेवायचं आणि मग उद्यापासून लवकर सकाळी शाळेला जावं लागतं. म्हणून आता ते घरी माझ्या अगोदर गेले आहेत. आता घरी जायचं आणि चहा करायचा सगळ्यांसाठी आणि रात्रीचं जेवणाचं नियोजन करायचं, रात्रीचं स्वयंपाक करायचा आणि मग निवांत TV बघायचा किंवा मुलांचा अभ्यास घ्यायचा, असं रुटीन चालू असतं. तर थोडंसं असं बाहेर फिरलं तर मुलांना पण आणि आपल्याला पण एकदम खूप भारी वाटतं. तर कधीतरी असं बाहेर जावंच असं वाटतं मला. तर हे बघा, दिवस मावळलेला आहे तरी पण किती छान असं वातावरण दिसतंय. खूपच असं छान वातावरण आहे. तर तुम्हाला आवडतं का नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आलेच आहात तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला असल्यास नक्की लाईक करा. आजचा माझा शेतातला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.